पवार साहेब जिवंत आहे. पुऱ्या महाराष्ट्रातली जनता बोंबलत आहे आणि त्याच्या तोंडात पोतभर साखर पडो. कारण काल रोहित पवार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली घेतली ना, त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की रोहित पवार सॉरी अजित पवार साहेबांचा घात झाला, अपघात नाही. कारण त्यांनी पुरी डिटेल सांगितली, सगळे कांड काढ सांगितले की जो विमानाचा मालक आहे हाच खुनी आहे, त्यानेच घात केला असं सांगत आहे. पण महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे की अजित पवार साहेब जिवंत आहे. कारण महाराष्ट्रातल्या जनतेची दया, त्यांची आस आणि त्यांची भक्ती हेच अजित पवार साहेबांसाठी मोठं एक धोरण ठरलेलं आहे, एक आस निर्माण झालेली आहे. कारण तुम्हालाही माहीत आहे अजितदादा हे वेगळ्या पद्धतीचे माणूस होते. तो माणूस बोलका होता, हस रडणाऱ्याला हसून देणारा माणूस होता. हा व्हिडिओ पूर्ण बघा लागेल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की अजितदादा जिवंत आहे की नाही. नाही तर तुम्ही स्किप कराल तर तुम्हाला काहीच कामाचा नाही, तुम्ही चालले जा निघून. कारण अजितदादा जिवंत आहे की नाही हे अद्याप कोणाला माहीत नाही. आणि मला सांगा, अगोदर म्हणे घड्याळ भेटली, मग घड्याळ कुठं आहे ते दिसली नाही अजून. मग मग दुसऱ्यांदा C B I C I डीनं चौकशी केली तर त्याच्या हाताला काय लागलं, शूटर दिसलं, त्याचा कपडा दिसला. ठीक आहे, म्हणजे अगोदर घड्याळ सापडली, मग शूट, मग मग कपड्याचा कपडा सापडला अजितदादाचा, मग ओळख निर्माण झाली की अजितदादा होय. मग प्रेत का फुलले होते, ते चेहरे का फुलले होते, भाजले का होते एवढे, म्हणजे सुजले का होते, चेहरे असे दिसत होते का मोठे मोठे का, काही समजून राहिलं नाही. त्या विमानामध्ये सहा जण बसले होते, पाचच असंच पाचच प्रेत का सापडले, सहाव्या इंसानचं प्रेत कुठे गेलं? आणि बारामतीचा जो सरपंच म्हणत होता आजूबाजूचा, तो म्हणत होता का आम्हाला विमानातून कोणी पंधरा सेकंदासाठी व्हिडिओ दिसला, आम्हाला आढळला का कोणतरी उडी मारून राहिली विमानातून, कोण येतो उडी मारणारा? एवढे कच्छन मनात आहे जनतेच्या, तर मन जनतेला काय वाटणार, अजितदादा जिवंतच आहे ना. आणि अजूनही एक असं आलं की अजितदादा बारामतीला सांगत आहे पुण्याला जात आहे, पुण्यावरून काय मग मुंबईला जात आहे, मुंबईवरून डायरेक्ट प्रदेशाचं ट्रेन बघत आहे, मुंबईवरून दुसऱ्या प्रदेशात जात आहे, असं होऊन राहिलं. म्हणजे नेमकं काय आहे काही समजून राहिलं नाही. म्हणजे समजाव की अजितदादा येणार, मग येणार कधी येणार, काय येणार, ते नकाब लावून येणार, हे लक्षात ठेवा. मग अजितदादा येणार तर नकाब लावून येणार आणि ते ज्याने कोणी कांड केलं त्याच्या गांडीचं रक्त पाडणार आणि त्याला सजा देणार. आणि कांड करणारा कोण आहे सांगतो तुम्हाला, तो विमानाचा मालक आहे. रोहित पवार म्हणत होते विमानाचा मालक मालकानं कांड केली आहे आणि तो जो चालक होता तो त्याला विमान चालवता येत नव्हतं, तो बेवळा होता. मग त्याला आता तीन ते चार महिन्याच्या अगोदर बरखास्त केलं होतं, त्याला चालवता येत नव्हतं. मग का अजित पवार साहेबांच्या विमानाचे चालक का बदलले दोन वेळा? विचार करायची गोष्ट आहे ना.
कारण न्यूजवाल्यांनी आताही अपघातच सांगितला आहे, घात सांगितला नाही आणि सगळे न्यूजवाले विकत घेतलेले आहे बीजेपीनं. त्या कारणामुळं तुम्हाला खरं काही सा-, भेटणार नाही सांगायला, कळलं काय? आणि सगळे न्यूजवाले विकत घेतलेले आहेत, त्या कारणामुळं जे काय आहे गूढ रहस्य हे लपवण्याचं काम चालू आहे. अजितदादाचा घात झाला की अपघात झाला हे अद्याप कोणाला माहीत नाही. आणि ह्या टाइमपास होत आहे आणि जनतेच्या मनाशी खेळणं होत आहे, दुसरं काहीच नाही. जनता ही वाट बघून राहिली, घात कोणी केला, अपघात कोणी केला, अजित जिवंत आहे की मेले आहे, अजितदादाचा प्रेत होयच काय ते? हा, अजितदादाची ओळख निर्माण अगोदर घड्याळावर झाली, मग झाली कपड्यावर झाली, मग ते घड्याळ म-, आधी सीबीआयनं सांगितलं घड्याळ, घड्याळ ओळख निर्माण झाली नाही. मला सांगा ते घड्याळ, ते घड्याळ मला सांगा, हे पुरीची पुरी म्हटलं विमान पुरं जळून खाक झालं हो, पुरं जळून खाक झालं, फक्त टप्पर राहिले, ते घड्याळ जळली नसन काय? हा, फक्त अंगावरचे कपडे होते म्हणते, त्याच्यावर ओळख निर्माण झाली, ती नसन जळलं, घड्याळ नसन जळली, ठीक आहे. मग घड्याळ कुठं आहे, नापता झाली, बरोबर नाही काय? म्हणजे काहीही समजून राहिलं नाही की लोक चुत्या बनवून राहिले का न्यूजवाले चुत्या बनवून राहिले, कोण चुत्या बनवून राहिलं महाराष्ट्रात जनतेला हे काही माहीत नाही. कारण अजितदादाचं गूढ रहस्य असंच दबून राहणार दादा, आणि जनतेसमोर येणार नाही. आणि जनतेसमोर कोण आणणार, ते जनताच आणणार, कारण जनतालाच माहीत आहे काय आहे झालं काय नाही. जोपर्यंत विमानाचा मालक खरं बोलत नाही तोपर्यंत हे अद्याप कोणाला माहीत पडणार नाही. आणि अजितदादा जिवंत आहे हे महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजात आहे आणि अजितदादा येणार हे महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. पण न्यूजवाले न अगोदर घोषित करून टाकलं का अजितदादा मेले, अजित अजितदादांचं निधन झालं. पण न्यूजवाले न हे सांगितलं नाही मग निधन झालं कसं झालं काय झालं. कारण ते अजितदादांच्या प्रेतासंग सांगतो तुम्हाला, ते प्रेत सुजलं होतं, एवढं सुजलं होतं ते ओळखून नव्हतं येत. आणि त्याचा डी एन ए टेस्ट नाही झाला. त्याचा अमोल मिटकरी सांगतात की डी एन ए टेस्ट झाला नाही, मग कशावरून ओळखायचं का अजितदादाच होय म्हणून ते? डी एन ए टेस्ट झाला असता तो विषय वेगळा राहिला असता. आणि विमानात मुंबईवरून विमानात बसत असताना त्याचं फुटेज का नाही आलं, सी सी टी व्ही काय कांड आहे काय नाही, सगळं लपवलं आहे फोकणीच्या आईनं, सगळं लपवलं आहे, कोण लपवलं फोकणीच्या आईनं काही मालूम नाही. कारण अजितदादा हा माणूस हा वेगळ्या पद्धतीचा माणूस होता, महाराष्ट्राच्या जनतेवर आणि भारताच्या जनतेच्या काळजावर राज्य करणारा माणूस होता. आणि तो माणूस असा खतरनाक होता की त्या माणसासारखा माणूस बनत नाही, कारण राजकारणातला शहनशाह होता तो. आणि तो एंट्री करणार म्हणते, हे असे लोक बोंबलून राहिले, महाराष्ट्राची जनता बोंबलून राहिली आणि येणार, मी पण वाट बघतो, तुम्ही पण वाट बघा. आणि अजितदादा येणार तर कसे येणार, कोण्या पद्धतीने येणार, नकाब लावून येणार का त्या चेहऱ्याने येणार, काय येणार काय मालूम. कारण मारा बारामतीची जनता बारामतीच्या प्ल-, अ, विमानतळावर वाट बघत आहे की एक प्लेन येईन आणि त्या प्लेनमधून अजितदादा उतरन.
कळलं काय? हे त्यांच्या मनात आहे आणि हे असं खरं ठरलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि परमेश्वराच्या हात ला हात जोडतो, त्याच्या पायी नतमस्तक होतो आणि म्हणतो की अजितदादाला लवकर पाठव आणि परमेश्वर झुकणार म्हणजे झुकणार जनतेच्या पायी. देव झुकणारच आहे, कारण त्याला झुकावंच लागणार आणि अजितदादाला पाठवावंच लागणार. कारण अजितदादा कुठेही असो सुखरूप असो, हे माझं मत आहे. कारण सुखरूप असले पाहिजे, कारण जनतेचा काळीज अजितदादा आहे आणि अजितदादाचं जे प्रेम आहे हे भरघोस दिसत आहे जनतेच्या मनात. मग विचार करा, जो माणूसानं एवढं राज्य केलं काळजावर, माणसानं राज्य केलं महाराष्ट्रावर तर केलं, ज-, नात नेता होता, पण जनतेच्या काळजावर राज्य करणारा एकमेव नेता एकच म्हणजे अजितदादा पवार. कळलं काय? राज्य कोणी पण करू शकतात, पण जनतेच्या काळजावर राज्य करणारा माणूस एकच होता, अजितदादा. कळलं काय? तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे मित्रांनो. जय जवान जय किसान, जय हो अजितदादा.